स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये.
आणि अनेक लोकांच्या सहकार्याने आज हे नेत्र तपासणी शिबिर या ठिकाणी पार पडत आहे. तर सर्व सन्माननीय ज्या सगळ्या लोकांनी सहकार्य केलं त्या सगळ्यांचे मी सर्वात प्रथम मनापासून आभार व्यक्त करतो. फार वेळ मी घेणार नाही, सगळ्यांचे नेत्र तपासणी होणारच आहे. मला आनंद आहे की फार अगोदर नेत्र तपासणी झाल्यामुळे सगळ्यांना चांगल्या पद्धतीने चेक करा, योग्य ते नंबर द्या, बटन दाबताना कमळ व्यवस्थित दिसलं पाहिजे याची काळजी घ्या, कारण की चार महिन्यानंतर निवडणूक आहे, त्यामुळे चुकीचा नंबर दिला तर ते वर खाली जायला नको. कमळ खाली आणि एखादा वरती असेल तर चुकीच्या ठिकाणी, कारण की माननीय नामदार radhakrishna vikhe patil साहेबांच्या माध्यमातूनच Shirdi चा विकास होऊ शकतो या भागातल्या जनतेला माहिती आहे. आणि म्हणून लोकांना योग्य ते दिसावं एवढीच मी प्रतिष्ठानच्या वतीने त्यांची विनंती आहे. तर जे डॉक्टर लोक आलेले आहेत त्यांना विनंती आहे की योग्य ते नंबर द्या. काय होतं, आपण घाईगडबडीत तपासतो आणि मग चुकीचे नंबर हा दिले जातात, एकामेकाचे नंबर तुला मला, याला जवळचा त्याला लांबचा, त्याला याला लांब याला जवळचा आला तर जेव्हा नंबर चुकीचा येतो दराडे साहेब तेव्हा दोन दिसायला लागतात. मग आपण तर आपला उमेदवार समजा दोन नंबरवर असला तर तो एक वर दिसायला लागेल, मग एक वर तर दोन वर यायला नको, म्हणून ती काळजी घ्या. तर आपण असं काय असं काय म्हणणार नाही बाबा, चांगलं आरोग्य राहू द्या, चांगलं आरोग्य असलं पाहिजे. मला आनंद वाटतो की संस्थांच्या माध्यमातून आज ही पुढाकार घेतला झालेला आहे. मी योग साहेबांना विनंती निश्चित करेल की संस्थांच्या माध्यमातून Shirdi च्या सगळ्या लोकांचं एक दिवस पूर्णपणे मोफत आरोग्य तपासणी झाली पाहिजे. त्यामध्ये रक्त तपासलं गेलं पाहिजे, ई सी जी झाला पाहिजे, टू डी इको झाला पाहिजे. अनेक लोकांना आमच्या हार्ट अटॅक आले. भविष्य कालावधीमध्ये अजून चार महिन्यात जेव्हा जसं जसं निवडणूक जवळ येईल अनेक लोकांना हृदयाचा त्रास पण होऊ शकतो, म्हणून अगोदर जर तपासणी केली तर आम्हाला कळायला पाहिजे की कोणाला तिकीट दिलं गेलं पाहिजे, कोणाला नाकारलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी पण आम्हाला त्या रिपोर्टहून आम्ही निर्णयापर्यंत पोहोचू शकतो, कारण की बरेच लोक आमचे जुने झालेले आहेत, त्यांचे त्यांचं हृदय किती मजबूत आहे धक्का सहन करायला याची माहिती आम्हाला अगोदर पाहिजे. म्हणजे आनंदाचाही धक्का असू शकतो आणि दुःखाचा धक्का असू शकतो. एखाद्याला अपेक्षा नसेल तिकीट मिळालं उगीच त्याला हार्ट अटॅक यायला नको, आणि एखाद्याला नाकारलं त्याला हार्ट अटॅक यायला नको. म्हणून सगळ्या लोकांची पूर्णपणे तपासणी Shirdi ग्रामस्थांची झाली पाहिजे. संस्थांनी त्याचं आयोजन करावं, एक वार ठरवून दिला पाहिजे, शनिवार असेल किंवा एखादा वार रोज, यामध्ये संस्थांच्या एक ठराविक कालावधीमध्ये हॉस्पिटलच्या Shirdi तला कुठलाही ग्रामस्थ त्याची रक्त तपासणी, महिलांमध्ये कॅन्सरचं प्रमाण वाढतंय तर त्या कॅन्सरची तपासणी, स्तन कॅन्सर असेल, सर्वायकल कॅन्सर असेल, अनेक लोकांचं एच बी कमी झालंय तर ते हेमोग्लोबिनची तपासणी झाली पाहिजे. अशा अनेक गोष्टी आहेत. संस्थांच्या विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांची तपासणी झाली पाहिजे. या सगळ्या गोष्टी आरोग्याच्या दृष्टिकोनातून आवश्यक आहे. एखादा व्यक्ती अचानक आपल्यामधून निघून जातो आणि आपल्याला लक्षात येत नाही, आणि म्हणून या सगळ्या गोष्टी करणं क्रमप्राप्त आहे. संस्थांच्या माध्यमातून फार चांगली आरोग्य सेवा आपण या Shirdi आणि पंचक्रोशी आणि महाराष्ट्रातल्या अनेक पेशंटला देत आहात. ते कार्य असंच आपण चालू ठेवावं.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: Shirdi साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा.
आमचा पत्ता Shirdi साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एकावन्न चौदा, श्री रमेश दादा शिरकांडे पाटील ऐंशी दहा बावीस बारा तेरा, श्री बबन दादा शिरकांडे पाटील नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव, श्री पांडुरंग तुपे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट, श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.